नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे शेतमाल मार्केट या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 21 एप्रिल. आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ज्या पण बाजार समितीचे बाजारभाव जाणून घ्यायचे असेल तर ते तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती पुणे, आवक आहे 14,667 क्विंटलची, किमान दर 500, कमाल दर 1500 व सर्वसाधारण दर 1000. पुढील बाजार समिती पुणे खडकी, आवक आहे 14 क्विंटलची, किमान दर 1000, कमाल दर 1500 व सर्वसाधारण दर 1250. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी, आवक आहे 18 क्विंटलची, किमान दर 1300, कमाल दर 1400 आणि सर्वसाधारण दर 1350. पुढील बाजार समिती पुणे मोशी, आवक आहे 437 क्विंटलची, किमान दर 300, कमाल दर 1400 व सर्वसाधारण दर 850. पुढील बाजार समिती वाई, आवक आहे 15 क्विंटलची, किमान दर 700, कमाल दर 1400 आणि सर्वसाधारण दर 1100. तर शेतकरी मित्रांनो, असे संपूर्ण शेतमाल पिकांचे बाजारभाव जाणून घ्यायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.